बुधवार, आगमन काळातील दुसरा आठवडा. यशया या पुस्तकातून घेतलेले वाचन. पवित्र प्रभू विचारतो, माझी कोणाशी तुलना कराल? माझ्या समान कोण आहे? वर नजर टाका, कोणी निर्माण केले ते हे तारे? त्याची गणना करून त्यांना सेनेप्रमाणे बाहेर आणणाऱ्याने आणि त्या सर्वांना त्यांच्या नावाने हाक मारणाऱ्यानेच. त्याचे सामर्थ्य आणि शक्ती इतकी अफाट आहे की एकही तारा कधी मागे राहत नाही. हे याकोब, कशाला कुरकुरतोस? हे इस्रायल, का बडबडतोस? माझी दैन्यावस्था प्रभूच्या नजरेआड झाली आहे. माझा देव माझ्या हक्कांकडे दुर्लक्ष करतो असे का म्हणतोस? तुम्हाला कळत नाही का? तुम्ही ऐकले नाही का? प्रभू हा सनातन देव अफाट विश्वाचा निर्माता आहे. तो दमत नाही की थकत नाही. त्याच्या बुद्धीचा कोणाला ठाव लागत नाही. दमलेल्यांना तो चैतन्य देतो, दुर्बलांना सबळ करतो. तरुण देखील दमतात आणि थकतात. नौजवान थकवा आल्याने धडपडतात, परंतु प्रभूवर भरवसा ठेवणारे नवा जोम संपादन करतील. गरुडाप्रमाणे पंख फडफडवीत ते भरारी मारतील. ते धावतील पण थकणार नाहीत. ते चालतील पण त्यांना क्षीण येणार नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. प्रतिसाद. हे मना, प्रभूचे धन्यवाद गा. हे मना, प्रभूचे धन्यवाद गा. हे माझ्या अंतकरणा, त्याच्या मंगल नामाचे धन्यवाद गा. हे मना, प्रभूचे धन्यवाद गा. त्याचे अनंत उपकार विसरू नकोस. हे मना, प्रभूचे धन्यवाद गा. तो माझे सगळे अपराध पोटात घालतो, माझे सगळे रोग दूर करतो. मृत्यूच्या खाईतून तो माझा उद्धार करतो. आपल्या वात्सल्याची आणि अपार करुणेची पाखर माझ्यावर घालतो. हे मना, प्रभूचे धन्यवाद गा. प्रभू करुणेचा आणि प्रेमाचा सागर आहे. तो मंदक्रोध आणि दयानिधी आहे. आमच्या पापांप्रमाणे तो आमची फेड करत नाही. आमच्या दुष्कृत्यांप्रमाणे आमची परतफेड करीत नाही. हे मना, प्रभूचे धन्यवाद गा. Hallelujah, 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 hallelujah. पहा, आपला सर्व समर्थ प्रभू परमेश्वर येईल आणि आपल्या दासाचे डोळे प्रकाशित करेल. Hallelujah, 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 hallelujah. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रभू येशूने भाकीत करून म्हटले, अहो कष्ट करणाऱ्यांनो आणि भारी ओझी वाहणाऱ्यांनो, माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. माझे जू माझ्या मानेवर घ्या, माझ्यापासून शिका, कारण मी लीन आणि नम्र अंतकरणाचा आहे. तुमच्या मनाला शांती मिळेल, कारण माझे जू सोयीचे आणि माझे ओझे हलके आहे. प्रभूचे शुभवर्तमान. हे ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
आजच्या पहिल्या वाचनात यशया संदेष्टा परमेश्वराच्या वैभवाचे आणि गौरवाचे गुणगान गातो. आकाशाच्या ताऱ्यांकडे पाहिल्यावर परमेश्वराच्या वैभवाची प्रचिती येते, कारण तो प्रत्येक ताऱ्याला नावाने ओळखतो. प्रत्येक तारा त्याच्यासाठी मौल्यवान आहे. एका सैनिकाप्रमाणे तो ताऱ्यांचा मार्गक्रम लक्षपूर्वक पाहतो. यशया संदेष्टा म्हणतो, ज्या अर्थी परमेश्वर ताऱ्यांना ओळखतो त्या अर्थी तो प्रत्येक मनुष्याला सुद्धा ओळखतो. यास्तव परमेश्वर आपल्याला कधीच विसरणार नाही. मनुष्याची संकटे आणि व्यथा परमेश्वराच्या कधीच नजरेआड नसतात. सर्वाधिकार संपन्न ईश्वराच्या पुढे कुठलेच संकट किंवा अनिष्ट टिकणार नाही, कारण परमेश्वर पराक्रमी आहे. म्हणून शुभवर्तमानात ख्रिस्त आपल्याला परमेश्वरावर भिस्त ठेवून त्याच्या चरणी आपली संकटे सोपविण्यासाठी आमंत्रण करत आहे. तूच मला आसरा प्रभुरे या प्रसिद्ध गीताचे शब्द आठवून ख्रिस्तावर विसंबून राहण्यासाठी विशेष प्रार्थना करूया.